नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की चाळीसगाव तालुक्यातील पिंपरी खुर्द येथील नाना भाऊसिंग पाटील यांची यशोगाथा. नाना पाटील यांच्या शेती क्षेत्रातील आणि कृषी विस्तार क्षेत्रातील कार्याबद्दल महाराष्ट्र शासनाने त्यांना वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. नाना पाटील वेगवेगळ्या संस्थांशी निगडीत आहे. अनेक संस्था संघटनांशी संबंधित असून शेतकऱ्यांच्या जे काही अडचणी असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या संदर्भातले आंदोलन असतील, त्यामध्ये ते हिरिरीनं भाग घेतात. एवढंच नाही तर शेती क्षेत्रामधले जे प्रयोग असतील किंवा सेंद्रिय शेती असेल किंवा शेती त्यांचे जे स्वतःचा गट आहे, त्यांनी शेतकरी गट बचत गट तयार केलेला आहे, त्या माध्यमातूनही त्यांचं कार्य चालतं. नाना पाटलांचं शेती क्षेत्रातलं जर कार्य बघितलं आपण तर माती व पाणी परीक्षण असं परीक्षण करून त्यांनी एकात्मिक खत व्यवस्थापन केलेलं आहे. सुधारित आणि संकरित वाणांचा ते पीक उत्पादनासाठी वापर करतात. पीक संरक्षणासाठी एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीचा सुद्धा वापर करतात. सेंद्रिय खतं, जैविक खतं, गांडूळ खतं, कंपोस्ट खतं हे तयारही करतात आणि त्याचा वापरसुद्धा शेतीमध्ये करतात. सेंद्रिय कीटकनाशकं, निमार्क, दशपर्णी, जीवामृतचा वापर करतात. सापळा पीक किंवा मिश्र फळ पिकाचा प्रभावी वापर करतात. कामगंध व चिकट सापळ्यांचा कीड नियंत्रणासाठी वापर करतात. पक्षीमित्र म्हणजे कीड, जीवाणू, मधमाशी संवर्धनासाठी सेंद्रिय तंत्रज्ञानाचा एक चांगल्या पद्धतीने ते उपयोग करतात. शेतमालाची थेट शेतकरी ते ग्राहक विक्री व्यवस्थापन करतात. पीक संरक्षणासाठी दरवर्षी पीक विमा योजना असतील किंवा उत्पादन वाढीसाठी आंतरपिकं व मिश्र पद्धतीचा सुद्धा ते वापर करतात. नाना पाटील यांच्याकडे एक पॉईंट सत्याहत्तर हेक्टर जमीन आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने बघितलं तर कापूस, मका, तूर, हरभरा, ज्वारी, बाजरी, गहू, भुईमूग आणि इतर कडधान्याची सुद्धा पिकं घेतात. पिकावरील कीड नियंत्रणासाठी सेंद्रिय शेतीत ते करतात. दशपर्णी अर्क, निमार्क, लसूण, मिरची, अद्रक अर्क, सापळा पिके, चिकट सापळे, कामगंध सापळे याचा ते वापर करतात. आत्माच्या अंतर्गत गावात अन्नदाता शेती सेवा शेतकरी गट त्यांनी तयार केलेला असून त्याचे ते अध्यक्ष आहे आणि या गटाच्या माध्यमातून ते इतर शेतकऱ्यांना कृषीविषयक मार्गदर्शन करतात. कापूस शेती म्हणजे आमची माती आमची माणसं या मासिकाच्या तर्फे काढण्यात आलेल्या कापूस शेती विशेषांकाचं त्यांनी लेखन संपादन केलेलं आहे आणि संकलनसुद्धा केलेलं आहे. पूर्व हंगामी कापूस लागवड तंत्रज्ञान या विषयावर आकाशवाणीच्या किसानवाणी कार्यक्रमात त्यांची मुलाखत प्रसारित झालेली आहे. त्याच्यानंतर मुक्त विद्यापीठाच्या वेब रेडिओवरील कार्यक्रमातसुद्धा त्यांचा सहभाग आहे. त्याप्रमाणे साम टी व्ही, अग्रवन, आकाशवाणी केंद्र जळगाव, नाशिक कापूस व सेंद्रिय शेती या विषयावर त्यांच्या मुलाखतीसुद्धा प्रसारित झालेल्या आहे. तसेच सोशल मीडियाचा फेसबुक लाईव्ह असेल, Zoom meeting, YouTube channel, WhatsApp या माध्यमातून सुद्धा ते शेती विषयावर माहितीची देवाणघेवाण करतात आणि कृषी विस्ताराचं काम करतात.
त्यांनी शेती क्षेत्रात किंवा शेतीची माहिती जे आधुनिक तंत्रज्ञान असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची माहिती असेल किंवा शासनाच्या योजना असतील त्या लोकांपर्यंत पोहोचाव्या यासाठी ते दैनिक ॲग्रोवन, पुण्यनगरी, सकाळ, दिव्य मराठी, ॲग्रोटेक, बळीराजा, गोडवा दैनिक ह्या अशा किंवा मासिकातून सुद्धा ते लेख आणि यशोगाथा प्रकाशित झालेले आहे. आमची माती आमची माणसं या मासिकामधून त्यांचं बरंच लेखन प्रकाशित झाले असून ते आमची माती आमची माणसाचा प्रतिनिधी म्हणून सुद्धा काम करतात. त्यांना अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहे. त्यामध्ये कृषी विभागाच्या वतीने सुद्धा त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर सकाळ ॲग्रोवनने यांच्यामार्फत त्यांना स्मार्ट शेतकरी पुरस्कार मिळालेला आहे. तर the media road Pune कृषी सन्मान, ॲग्रोवन कृषी प्रदर्शन जळगाव कृषी गौरव पुरस्कार आणि जय किसान फार्मर्स फोरम यांच्यामार्फत शेतीमित्र पुरस्कार असे अनेक पुरस्कारांनी ना नानासाहेब पाटील हे सन्मानित झालेले आहे. एवढंच नाही तर ज्या विविध कमिट्या असतील किंवा सेंद्रिय शेतीबद्दलचे मार्गदर्शन किंवा जे तरुण मंडळी असतील, स्वयंरोजगार करणारे युवा लोक असतील त्यांनासुद्धा ते सातत्याने मार्गदर्शन करतात. शेतीबरोबरच स्वयंरोजगार किंवा शेतीपूरक व्यवसाय या माध्यमातून ते कायम अग्रेसर राहतात आणि त्यांच्या या शेतीच्या कार्याची दखल घेऊन यंदा महाराष्ट्र शासनाने राज्यपालांच्या हस्ते त्यांना वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार देऊन सन्मानित केलेले आहे. त्यांची जी स्टोरी आहे ती इतर शेतकऱ्यांनासुद्धा प्रेरणादायी ठरेल. तर मंडळी, तुम्हाला नानासाहेब पाटील यांची यशोगाथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.